स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
दसरा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रभावी पथसंचलन पार पडलं. शहरातल्या चार प्रमुख नगरांमधून हे संचलन काढण्यात आलं. नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळं संपूर्ण वातावरण देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही संघाच्या वतीनं महादेवनगर, बालाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती शिवाजीनगर या चार नगरातून संचलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. महादेव नगरातील संचलनाची सांगता नामदेव भवन मैदान इथं झाली. बालाजीनगर पथसंचलन ओंकारेश्वर मंदिर समोरील मैदानावरून सुरू होऊन सांगली रोड, एकता कॉलनी, तोरणा नगर मार्गे पुन्हा ओंकारेश्वर मंदिर इथं संपलं. छत्रपती शिवाजीनगर संचलन श्री स्वामी समर्थ महाराज केंद्र, पंचवटी चित्रपटगृह शेजारी इथून सुरू होऊन छत्रपती शाहू महाराज स्मारक, ASC college, Kabnur चौक, दत्तनगर मार्गे गंगवाल टेक्स्टाईल इथं येऊन संपलं. तर संभाजीनगर पथसंचलन राजमाता जिजाऊ क्रीडा संकुलातून सुरुवात होऊन मराठा चौक, डॉक्टर हेडगेवार चौक, महानगरपालिका, डेक्कन चौक, शिकलगार वस्ती मार्गे पुन्हा क्रीडा संकुल इथं सांगता झाली. संचलनाच्या प्रारंभी ध्वजपूजन आणि प्रार्थना करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. पुढे भगवा ध्वजवाहक स्वयंसेवक, त्यामागं घोष पथक आणि त्यानंतर शिस्तबद्ध चालणारे स्वयंसेवक असा संचलनाचा दिमाखदार ताफा होता. मार्गावर विविध ठिकाणी आकर्षक रांगोळ्या, पुष्पवृष्टी आणि आतषबाजी करून स्वागत करण्यात आलं. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती, दुर्गा वाहिनी आणि भारतीय जनता पक्षासह अनेक सामाजिक संस्थांनीही या संचलनात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रस्त्यांच्या दुतर्फा संचलन पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी स्वयंसेवक गणवेशात सहभागी होत संघाच्या शिस्त आणि संस्कारांचं दर्शन घडवलं. संचलनानंतर एकत्रीकरण स्थळी कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.